मृत व्यक्तीचं बिल दिल्याशिवाय प्रेत दिलं जाणार नाही असं बोलणारे डॉक्टर्स निर्माण झाले. डॉल्बीच्या आवाजाने भिंती पडतील असे इंजिनियर्स निर्माण झाले. आई वडिलांना वाटतं आपली मुलं पैशाचे एटीएम बनावी. मार्कवंत आणि गुणवंत यांपैकी नेमकं कोणतं जास्त गरजेचं आहे? कोचिंग क्लासेसच्या पाठीमागचं कारण आपल्या मुलांनी खूप चांगले मार्क्स मिळवावेत असं आहे का? मार्क मिळवणं म्हणजेच उत्तम करिअर आहे का? 16 वर्षाच्या खालील मुलांसाठी कोचिंग क्लासेस चालवता येणार नाही, पण का? या संदर्भात केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. त्या सर्व नवीन गाईडलाईन्स काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रो, मी वैभव, आपण पाहतात Correct कार्यक्रम. माझ्या माहितीप्रमाणे बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारं ज्ञान म्हणजे शिक्षण असं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, हे सुंदर शिक्षण, पण शिक्षणाला फक्त बाजाराच्या चौकटीत बांधलं. तुझ्या मुलाला मार्क जास्त की माझ्या मुलाला मार्क जास्त, या सगळ्यांच्या चढाओढीत मुलांच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होतंय मित्रा. या सगळ्या गोष्टींचा विचार शासन स्तरावर सुद्धा झाला. शासनाच्या नेमक्या गाईडलाईन काय आहेत ते एकदा नीट बघूया. 16 वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांसाठी कोचिंग क्लासेसला प्रवेश घेता येणार नाही. म्हणजे आपल्या भाषेत 10वी पर्यंत विद्यार्थ्यांना क्लासला ऍडमिशन घेणं बंद. चांगले मार्क्स किंवा रँकिंगची हमी देता येणार नाही. क्लासचा दर्जा किंवा रिझल्ट या संदर्भातली कुठलीही जाहिरात करून पालकांची आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल करता येणार नाही. क्लासच्या फीमध्ये पारदर्शकता हवी, ती वाढवली जाणार नाही याची पावती द्यावी लागेल. क्लासची नोंदणी करावी लागेल, त्यांना स्वतःची वेबसाईट तयार करावी लागेल, तिथे सगळी डिटेल्स असणं अपेक्षित आहे वेबसाईटवरती. विद्यार्थ्यांकडून अव्वाच्या सव्वा फी घेता येणार नाही. जिथे 50 पेक्षा जास्त विद्यार्थी असतील त्यालाच कोचिंग क्लासेस असं म्हणता येईल. जर शासनाच्या गाईडलाईनचं उल्लंघन झालं तर पहिल्यांदा 25,000चा दंड आहे, दुसऱ्यांदा उल्लंघन झालं तर 1 लाख रुपयाचा दंड आहे आणि तिसऱ्यांदा उल्लंघन झालं तर त्या क्लासचं रजिस्ट्रेशन रद्द केलं जाईल. मित्रांनो, अतिशय कडक कारवाई म्हणता येईल याला. मित्र हो, आपल्याकडे एक म्हण आहे, पचल ते खावं आणि शोभल ते नेसावं. छोट्या तोंडी मोठा घास घेऊ नये, अशा अनेक अर्थाच्या म्हणी आपल्याकडे दैनंदिन जीवनात वापरताना पाहायला मिळतात.
सकाळी 8 वाजता गणिताचा तास, त्याच्यानंतर इंग्रजीचा तास, त्याच्यानंतर विज्ञानाचा तास, त्याच्यानंतर जेवणाचा ब्रेक. आपण जेवण झाल्यावर एक अर्धा तास तरी निवांत थांबतो की नाही? 15 मिनिटाच्या नंतर दुसऱ्या विषयाचा क्लास सुरू होतो. ह्या विद्यार्थ्यांची बघा स्थिती काय आहे. हे झालं विषयाचे क्लास, म्हणजे वर्गात जे शिकवलं जातं त्या संदर्भात. त्यानंतर तबल्याचा क्लास, गायनाचा क्लास, त्याच्यानंतर क्रिकेटचा क्लास. 10-12 वर्षाचं पोरग, त्याच्यावर किती अपेक्षा टाकायच्या? या सगळ्या गोष्टींमुळे मुलांना अटॅक येऊन मृत्यू व्हायला लागले हो. 10-12 वर्षाची मुलं, 17-18, 15-16 वर्षाची मुलं अटॅक न जातात. आहे अतिशय गंभीर आहे, लक्षात घ्या. एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतंही सरकार असू द्या, प्रशासनात समाज व्यवस्थेचा बारीक अभ्यास असणारी अगणित लोक आहेत. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट सांगतोय. प्रत्येक गोष्टीवर बारीक विचार होत असतो. देशाच्या सुदृढ भविष्याच्या दृष्टीनं अतिशय योग्य निर्णय घेतला. गाईचं वासरू असतो, कालवड असते, खोंड असतो. शर्यतीचा खूप नाद आहे म्हणून अतिशय लहान वयात त्याला कोण मैदानात घेऊन जात नाही, त्याला कोण पळवत नाही. त्याला तयार केलं जातं, त्याला खाऊ पिऊ घातलं जातं, त्याचा व्यायाम केला जातो, त्याला मुक्त गोट्यात ठेवलं जातं, अतिशय चांगली वाढ केली जाते, त्याची ताकद वाढवली जाते, त्यानंतर त्याला मैदानात घेऊन जातात. माणसाचं सुद्धा तसंच आहे. शरीर उत्तम ठेवण्यासाठी त्याला लहानपणापासून सवय लावा. वेळेवर खाणं, वेळेवर झोपणं, फिटनेस डिसिप्लिन, शारीरिक शिस्त आली ना, बाकी सगळ्या शिस्त आपोआप येतात. आणि शिस्त असेल तर करिअर उत्तम होतं, क्लास असो किंवा नसो. कारण आपण अनेकदा बघतो, विदाऊट क्लास सुद्धा मुलं मेरिटमध्ये येतात, चांगल्या मार्काने पास होतात आणि शिक्षण न घेतलेली लोक चांगले उद्योजक होतात. असे अनेक उदाहरण देता येईल, तो मोठा विषय सगळा बोलण्यासारखा. मित्रांनो, भगवान महावीर, गौतम बुद्ध, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज इथपासून ते आतापर्यंत अनेकांनी प्रबोधन केले. ज्यांना खरं सुधारायचं आहे ते सुधारले, नाहीतर अनेक पिढ्या अज्ञान अंधश्रद्धेत कितपत पडल्या आहेत. त्यामुळे कौशल्य आधारित शिक्षणाला महत्व द्या, शारीरिक क्षमता वाढवा, स्वतःचं मानसिक आरोग्य उत्तम ठेवा, जे आत्ताच्या कलियुगामध्ये प्रचंड गरजेचं आहे. स्वतः मानसिकदृष्ट्या सुदृढ असणं. बाकी तुमच्या घरचे नातेवाईक, त्या नातेवाईकांमध्ये 16 वर्षाच्या खालील शिक्षण घेणाऱ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. तुम्हाला काय वाटलं हा व्हिडिओ बघून कमेंट करा. अशा अनेक दर्जेदार इंटरेस्टिंग विषयांसाठी Correct कार्यक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करा. तुर्तास धन्यवाद.